कसे आहात मग सगळे? कसा आहे मित्रांनो गहू आपला? तुम्ही म्हणत होते ना की ताई तुम्ही तिकडून येऊन इथं कसं शेती करणार, नाही होणार तुमच्याच्याने, तुम्हीच म्हणत होते ना. कष्ट केलं तर सगळं होतं, तरी पण येऊन जाऊन करते, इथं राहायला वेळ नाही तेवढा. हे बघा छान आहे ना. हे इकडं वरती रस्ता आहे ह्या साईडला, हे त्या टोकापासून दिसतंय ना तिथून आपलंच आहे इथपर्यंत. हे मधले ताल आहे ना, मधले बांध, हे पण आपलंच आहे ह्या बांध्यापासून इकडं. काल लई यायला उशीर झाला ना, म्हणून व्हिडिओ बनवायला काही वेळ नाही भेटला. आता बनवून व्हिडिओ बनवायला पोस्ट होत नाही लवकर, रेंज भेटत नाही. तर खड्ड्यामध्ये आहे ना जरा रेंज भेटत नाही. हे बघ इथंच जरा झाडाखाली वसावा पडतो ना, इथं जरा सावलीच्या ह्याने पाणी पण साचतं ना इथं, इथंच जरा व्यवस्थित नाही. खत टाकायला लागन थोडंसं. कालच आले, आता बघते. काल थकल्यावानी झालं दिवसभर गाडीत बसून बसून, आज कंटाळा आला होता. म्हणजे चल खाली जाऊन येडा करून येते. आले पण नाही सकाळपासून इकडं, जाऊन येते म्हणलं, बघते कसं काय आलं आहे ते. पाणी द्यायचं आहे आज, उद्या पाणी द्यायला लागेल. तब्येत पण ठीक नाही एवढी. हे बघ छान आलं आहे ना. शेती करणं येऊन जाऊन नाही जमत, पण आता कसं वेळ नाही आहे तेवढा, करायला लागतंय. काय करणार, विलाज नाही ना. केल्याशिवाय तर मार्ग नाही, केलं तर होणार ना. काम केलं तर ठीक आहे. हे बघा हे दोन झाडं वगैरे पिवळा पडला. हे बघा एवढे दोन सारं कडाचे पिवळे पडलेत. पाणी लय साचतं ना, लेवल नाही रानाची, पहिल्यांदाच केलं आहे. लय पाणी साचतं हे. आता हा गहू निघाला ना, एवढं एवढं एक पीक निघालं ना, एवढं निघालं की व्यवस्थित लेवल करून घेईन. इथं आलं पण नाही बरोबर, तरी पण खत टाकते आज जरासे. लेवल असते ना रानाचे, कोणत्याच नाही, पलीकडच्या रानाची नाही आणि ह्या रानाची लेवलच नाही. तेवढा वेळच नाही भेटला. आता बघ हे गहू काढल्यावर सगळं व्यवस्थित करेन. हे कडाचं, ह्या साईडचं, इकडचं.
बाबा इकडं पण लय अडचण झालेली रस्त्याच्या कडेला, खूपच अडचण झाली. इथून एवढं चांगलं आहे तरी इकडं रस्त्याच्या कडेला एक सारा पडलेला आहे इकडं इथपर्यंत JCB वगैरे लावून करायला लागेल ते सगळं व्यवस्थित. जेवण झालं तुमचं? माझं जेवण नाही झालं. इकडे येडा करायला आले म्हणलं बघून येते जरा खाली. जेवायचं आहे आता, जेवते. इकडं काठाने तण झालं आहे, ते तण काढून घेते सगळं. गवात झालंय थोडा, काँग्रेस आलाय तर नाशिक मारलंय तसं, पण बघायला लागन कडे. आलेच नाही अजून सकाळपासून इकडं. खाली यायला उशीर झाला, मग इकडे यायला कुठं वेळ भेटला तेव्हा. आता तुम्ही म्हणता गावाला गेल्या व्हिडिओ बनवत, जर व्हिडिओ बनवले तर काय होते, पोस्ट होत नाही, तर रेंज भेटत नाही, अजिबात रेंज भेटत नाही. हे बघ, या साईडचं आहे ना इकडचं सगळं व्यवस्थित आलेलं आहे, पण हे रस्त्याचे कडेचे दोन सारं फक्त छान आहे ना. मग तरी येऊन जाऊ ना, इथं राहून नाही आहे, इथं राहायला नाही जमत हो. इथं राहणं म्हणजे लय मुश्किल. तिथं पोरांचे हाल होते, तर त्यांचे जेवणाचा हाल, सकाळचे डबे असतात त्यांचे, तरी पण ॲडजस्ट करतात ते. जा म्हणतात मग मी असं 8-10 दिवस तर ॲडजस्ट करतात कसं तरी, पण नेहमीच त्यांना टाकून यायला नाही जमत आणि येणं पण गरजेचं आहे इकडं. पाणी द्यायचं होतं, पाणी द्यायचं म्हणून आले होते, मोटर चालू करायची. आता खतबीत घेऊन येते, एखाद्या खताची गोणी टाकायला लागेल, कारण की इथं लईच पिवळं पडलं आहे, वाढला नाही इथं. हे बघ तिकडं त्या साऱ्यात आणि ह्या साऱ्यात किती फरक वाटतो. आणि त्या साईडचं रस्त्याच्या त्या साईडचं तिकडं पण असंच झालेलं आहे. मग खताच्या दोन्या गोण्या लागत्या ना एक दोन, यांना म्हणलं खताच्या गोण्या घेऊन ये एक दोन, तेवढं झालं म्हणजे टेन्शन नाही. चला आता घरी जाते, जेवते. जेवले नाही सकाळपासून, नाश्ता पण नाही केला, इकडे येडा करायला आलते. काल दिवसभर गाडीमध्ये थकल्यासारखं झालं ना, दिवसभर गाडीमध्ये प्रवास तरी काही सोपा आहे का तेव्हा? 7-8 तास गाडीमध्ये बसायचं मला लई कंटाळा येतो. कंटाळा आले म्हणे झालं तर म्हणून जाऊ दे, उशिराच जाईन जरा तिकडं. तरी ते पलीकडच्या वावरात गेले नाही तिकडं, तिकडं जाऊन थोडं बघून येते. पाणी द्यायचं आहे तिकडं पण, काय करायचं ते बघते आज. आज थकल्यासारखंच झालं आहे, काम करायचंच कंटाळा आला आहे आज. आराम करते आजच्या दिवस, उद्याच्याला मग बघा सगळं ॲडजस्ट करेन उद्याच्याला. काम तर लई आहे आणि अर्जंट काम आहे, काम नाही असं नाही, लई काम आहे इथं.